हॅलो हाय नमस्कार मंडळी, welcome to my channel. तर फायनली लास्ट ब्लॉग इथं मी पोस्ट करत आहे. लग्नाचे सगळे पार्ट मी पोस्ट केलेले आहे. आता हा लास्ट ऑफ लास्ट हा आहे गृहप्रवेशचा ब्लॉग, नक्की तुम्हाला आवडेल. आणि तुम्ही बघू शकता एवढं सुंदर जे की फुलांचं गृहप्रवेशची जी रांगोळी केलेली आहे फुलांची, खूप सुंदर केलेली आहे. आणि ही रांगोळी तयार केली होती माझ्या मामाच्या मुलीने. तर thank you Nikita, तुला खूप खूप धन्यवाद मनापासून thank you. आणि त्याच्यानंतरच लगेच झालं नवरदेव नवरीची एंट्री, जे की आम्ही नवरीला घेऊन आलो होतो. इथं बघू शकता खूप सुंदर असा मोमेंट आहे यांच्यासाठी, नव्या आयुष्याची सुरुवात यांची इकडे चालू आहे. आणि इथं काही थोडे फोटोशूट वगैरे चालू झाले. आणि बघू शकता इथं मोठी ताई आहे जी की ऑप्शन वगैरे करत आहे. तर इथं सर्वांनी नंबर वाईज ऑप्शन केलं आणि परत सगळे आपल्या आपल्या ठिकाणी गेले, कारण की रांगोळी जी की फुलांची होती तर तिथं जागा नव्हती, सो त्याच्यामुळे खूप अडचण होत होती आणि रांगोळी खराब व्हायला नको म्हणून आम्ही सगळे आतमध्ये उभे आहोत. तर चालतंय. आणि इकडं चालू होतं की तू म्हणजे असतं ना की दरवाजा अडवायचा असं रूल असतो की भावाकडून मागायचं असतं काहीतरी गिफ्ट वगैरे, म्हणजे काय देणार आहे. तर आम्ही चारही तिथं दरवाजा, चारही नाही आम्ही पाचही तिकडे दरवाजात उभे होतो आणि त्याच्याकडून मागत होतो. सो तो लास्टला बोलला तुम्हाला जे पाहिजे ते मी नंतर देतो. सो फायनली अशा प्रकारे हा पूर्ण विधी जो आहे गृहप्रवेशचा इथं पार पडला. आणि त्याच्यानंतर होतो उखाण्याचा कार्यक्रम. उखाण्याचा कार्यक्रम म्हणजे दरवाजाच्या एंट्रीच्या पहिले उखाणे घ्यायचे असतात, जे की खूप सुंदर प्रकारे असे उखाणे दोघांनी घेतले. तर चला बघा उखाणे काय काय घेतले दोघांनी.
नाव घे, नाव घ्या.
नाव घे, नाव घे, नाव.
चला नाव घ्या.
मला माहिती आहे, पहिले हिला सांग, मला माहिती कारण की
हा, पहिले तू घे.
आलेले.
वैष्णवी पहिले घेणार. वहिनी नाव घ्या.
नाव घ्या, नाव घ्या, लवकर नाव घ्या.
तू नको बोलू पुढचं आता. आयडिया येईल नाही तर तिला.
उखाणा घ्या.
हे गेले.
इंग्रजी चंद्राला म्हणतात मून, नवीन रावांचं नाव घेते मी भाभींची सून.
वा.
हा ना,
घ्या. तुम्ही तर एका पायावर तयार आहे, घ्या. घ्या.
मला माहिती आहे. पाठ बीट करणार नाही मी.
बोल आता, बोल बोल आता तू बाकी बोल.
हे असं हे
ते
हा, हे, हे, बोल आता.
थांब ना, आठवण येऊ दे ना त्याला. वेळ द्या.
हे बी काय नाही.
तांदूळ द्यायचे.
पबजी वाला घेऊ का?
हा, घे. कोणतं पण घे बाई.
खेळत होतो पबजी, आला रेड झोन. वैष्णवीचं नाव घेतो, घेऊन सेफ झोन.
आ.
कळस कळसला हळूच
उजव्या पायाने कर.
उजव्या पायाने. पसरू थोडस पसरलं तर चालतंय. ताटात पाय ठेवायचं. अशी साडी घे. पकड आहे. उजवा पाय, दोन्ही पाय नीट भिजवायचे. पहिले उजवा पाय ठेवा, दोन्ही पाय ठेवायचे याच्यावर.
तर इकडे तुम्ही बघू शकता एंट्री म्हणजे गृहप्रवेश इथं झालेला आहे नवरदेव नवरीचा. आणि आमच्याकडे अशी रीत असते जे की नवरदेव नवरी जोड जे असतं नवीन नवरदेव नवरी, तर त्यांना हातात तांदूळ दिले जातात, जे की असं म्हणतात की आयुष्यात नवी सुरुवात करत आहे. आणि हे जे तांदूळ असतात ते पेरत पेरत जायचं असतं, म्हणजे आयुष्यात सुख शांती समृद्धी धनधान्याची संपत्ती कायम राहो आणि नवीन आयुष्याची सुरुवात आनंदात हो असं म्हणतात. आणि ही जी विधी आहे खूप सुंदर आहे एका मुलीसाठी जी की तिच्या नवीन घरामध्ये येते आणि खूप सुंदर प्रकारे असं वहिनीचं इथं स्वागत झालेलं आहे, गृहप्रवेश झालेला आहे. नक्कीच तुम्हाला हा ब्लॉग आवडेल, नक्कीच सांगा कसा वाटला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care.